हाय, राम राम जी. ए म्हणे वाचून दे रे. राम राम जी, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील. तर चला आता, हो का लय घाई घाई आहे बरं का. हां, स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. आता येतील ते मजदूर आणि मिस्त्री येतील बघा आता. तर चालला आता स्वयंपाक, पटापटा स्वयंपाक करते मी. आणि स्वयंपाक करून आहे ना, आणि स्वयंपाक करून जसं जसं तुम्हाला येईल ना पुढं तसं तसं मी तुम्हाला दाखवत राहील आजचा अपडेट. आज झाले आपल्याला किती दिवस झाले? पाच. आज पाचवा दिवस आहे बघा, आज पाचवा. हां, आज पाचवा दिवस आहे वाटतं. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, आज पाच दिवस झाले काम चालू आहे आपलं. आणि तुम्हाला आहे ना पहिल्या दिवसापासून दाखवते मी, जसं पण होईल घर तसं. हा हा दाखवलं पण आहे तुम्हाला मी, मिनी व्हिडिओद्वारे पण दाखवती आणि माझ्या ह्या ब्लॉगमध्ये पण आहे ना थोडं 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 घेतच असते मी. तर आहे ना एक तर रूम झालेला आहे. हा रूम झाला बरं का तयार आपला मस्तपैकी. आणि सगळ्यात जास्त म्हटलं तर काय माहिती आहे का, kitchen room. Kitchen room kitchen room आत्तापर्यंत लय काढले असेच. पहिल्यांदा किचन रूममध्ये मी आप आपलं बनवणार स्वयंपाक, छान <laughs> छानपैकी बनवणार स्वयंपाक मस्त. गणेशजीची पूजा करणार पहिली तर, छोटीशी, लय नाही बरं का मग मोठी म्हणत, कारण आहे ना जसं हे माझं आहे ना माझ्या देवाला माहिती आहे, जशी मी आहे मन मोकळं आहे माझं, लय चांगलं मन मोकळं आहे. पण आहे ना जसं माझं म्हणतात ना, मतलब एवढं मोठं पण नाही आहे की मी लय मोठी पूजा घालणार आणि मी ह्याला सांगणार मी त्याला सांगणार, नाही आहो तसलं नाही काय. छोटीशी गणेश पूजा करणार आणि थोडासा प्रसाद करणार गणेशजींना, ह्यांना त्यांना सगळ्यांना वाटणार, म्हणजे असेल तसं आपल्या श्रद्धानुसार छोटंसं करणार. हा पूजा अर्चना माझ्या गणेशजीची पूजा तर जरूर करणार मी. गणपती बाप्पा मोरया. हा हा आणि तुम्ही म्हणत असाल ना ते पोरांच्या कष्टावर आहे बरं का. ह्या पोरं फक्त पोरांचं कष्ट आणि माझा त्यांना साथ, बस एवढं आहे. माझ्या पोरांचं कष्ट मेहनत आणि माझा साथ, तर हे त्याच्यावर चाललेलं आहे, है ना. तर बघू आता पुढं. तुम्ही म्हणत असाल व्हिडिओ ह्याचं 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 यूट्यूबचं काय नाही अजून, अजून माझं वॉच टाईम पण पूर्ण नाही आहे, काहीच नाही ह्याचं. पण आहे ना होईल कवा नाही कवा, आपण मेहनत करत राहील, ह्याचं पण मिळेल यूट्यूबचं पण. पण आता काय नाही यूट्यूबचं बरं का, सगळं माझ्या पोरांचं कष्ट आहे. हा आणि माझा साथ आहे आणि तुमचा आशीर्वाद आहे आणि देवाची कृपा आहे माझ्या गणेशजीची. हा असंच. बरं चला आता. होय कढई लाल झाली, दाखवते तुम्हाला मी कढई कसली लाल झाली. चला आयुष्यपद बघा कढई कसली लाल झाली. तुमच्या संग गप्पा मारत होते ना, हे बघा तर चला, मस्त तेल आपलं झालेलं आहे. आता मी टाकून घेतलेला आहे मस्त कांदा, हिरवी मिरची, लसण. तर चला, हो का कांदा, हिरवी मिरची, लसण मी टाकून घेतलेला आहे. टमाटर आपलं थोडंच होतं बरं का, एकच होतं, मग एकच चिरलं जसं असेल तसं. हां, आणि आपल्याला आज बनवायचं आहे बघा मस्त टिंडे. टिंडे तुम्हाला माहितीच आहे, मी लय वेळा बनवलेली ही सब्जी आहे बघा. हे आहे टिंड्याची सब्जी. मस्त कट करून घेतलेले आहेत मागून पुढून, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, हे का छानपैकी कट केलेलं आहे. आता धुवून छानपैकी आणि हे टाकून देणार आहे. मस्त आपल्याला टिंड्याची सब्जी बनवायची आज. तुम्हाला माहिती ना, मग मी बोलायला लागलो मला लय गप्पा लागतात. हां, पण आपलं का असल्या तसलं काय नाही हो, आपलं मोकळं मन करायचं फक्त. तुमच्या संग बोललं ना बरं वाटतं. हां, काही नाही दुसरं दुसरं काय जात नाही संग हो. आपलं बोललेलं चांगलं बोलत जाते संग, आहे का नाही. आणि माझी आहे ना <laughs> कढाईसुद्धा खराबली. तुमच्या संग गप्पा मारायला लागली की झालं. काय नाही, आहे की अजून मनगट आहेत चांगले अजून. मस्त घासू आपण कढईला, छान पांढरे शेपट काढू परत. हे बघा एवढी करपली, एवढी तर माझी रोज पण करपते तेल गरम करताना कर करपते ना, जाऊ द्या. तर चला आता पुढं पुढं दाखवते मी, जरा बाहेरचं पण अपडेट दाखवणार आहे मी तुम्हाला. चला, हे बघा मस्त आपलं गुस्से मारपीठ आपलं मस्त मळलंय बरं का. आता मी हां झालंय तयार. हां, आणि आपली भाजीसुद्धा छान व्हायला लागलेली आहे. हो का, हो का. आता ह्यात मी टाकणार आहे पाणी. बघा आता पाणी टाकते मी ह्यात. मस्त स्वयंपाक चाललेला आहे बरं का माझा, छान व्हायला आता दाखवते तुम्हाला झाल्यावर. हे बघा आता हो दे हे भाजीसुद्धा. हा, रोट्या पण घेते बनवून, कारण आहे ना बाहेर चाललेलं आहे ऋषीचं पाणी मारायचं चाल. दाखवू का तुम्हाला तेवढं तेवढं थोडंसं नंतर. तर आता यायचं पण, अरे देवा ऋषी पण <laughs> कपडे तर पाहिली करो रे थांबकोचे.
चला आता ऋषी काय आंघोळ करायसाठी तयार आहे तो, तसंच ते पाणी पण मारायला लागलाय, तर त्याच्यामुळं काय त्याला दाखवू शकत नाही मी. उघडाच थांबलेला आहे तो. पीठ म्हणजे आंघोळ करायचं, आंघोळ करतोय आणि तसंच घराला पाणी, नवीन घराला पाणी मारायला लागलाय, तर त्याच्यामुळं काय मी त्याला दाखवत नाही. आपण नंतर बघू, मिस्त्री आल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला. मी तोवर करते स्वयंपाक. हा चला, हे का असं पाणी मारायचं चाललेलं आहे काम दरवाजाला. हे काय ऋषी आंघोळ करता करता पाणी मारतोय हो का ऋषी पाणी
हाय.
हाय करते तर ना.
हाय.
हा हा या मला पाणी मारू लागायला.
या पाणी मार लागायला.
हा युट्यूब फॅमिली आपलीच परिवार, या पाणी मारू लागाय तुम्ही सुद्धा.
हा.
मस्त तराई चाललेली आहे, तराई म्हणतात बरं का इकडे तराई. हा मस्त तराई चाललेली आहे. हे का हा का आता येईलच बघा मिस्त्री. हे काय अशी मोटर लावलेली आहे, हे का इथं मोटर लावली आणि पाणी ह्याच्यातून येत आहे. हे भरलेलं आहे ना, ह्याच्यातून पाणी येतं. माझ्या पायात चप्पल नाही आहे, हा त्याच्यामुळं काय मी पुढं जाईना, कारण सगळं माती माती आहे ना लय. आणि मी स्वयंपाक करते आता. चला बघितलं ना पाणी मारलेलं हो का. तर थोडंसं दाखवायचा प्रयत्न होता बरं का ह्यो. हा आणि हे बघा माझा स्वयंपाक चालू आहे, <laughs> पण म्हणून दाखवा तुम्हाला थोडंसं. चला आता मस्त आहे रोट्या न्यायपुरते पोरांच्या, त्यांच्या डब्यांना जरुरी आहेत. हा आपलं खाऊन आणि घेऊन जातील डब्यांना. असं आहे ना, पोरं काम करत्याल तर मग ह्यांचे पैसे द्यायचे आपल्याला. मजदूर मिस्त्री जे लागल्यात ते पोरांचे पैशातूनच कवर करायचेत ना आपल्याला. तर जेव्हा पोरं काम करतील तेव्हाच तर पैसे येईल. आणि घरचं हे मिस्त्री मजदूर आले की मग ते माझं काम, माझी ड्युटी असे इथं. पोरं तिकडची ड्युटी करून येतात, माझी इथली मिस ड्युटी असते. मिस्त्री आणि मजूर लोकांचं लक्ष ठेवायचं, म्हणजे काय पाहिजे काय नाही. हां एखाद्या वेळेस त्यांना इटालाही कमी पडते, मजदूर थोडासा तिथं लावायचं टाकायच्या इटा पटापटा पटापटा द्यायचे टाकून. एखाद्या वेळेस मग त्यांना सिमेंटचा माल द्यायचा, मसाला जे लागतंय ते. तर हे बघा अशा रोट्या चालल्यात. हा आणि दोन टाईम अजून त्यांचं चहा पाणी, हां चहा चहा पाणी पण. हो का आपली भाजी पण मस्त व्हायला लागलेली आहे, दिसते ना. हा तर भाजी पण हो का उकळायला लागली छान.
चला आता मी घेते रोट्या बनवून. हे बघा मस्तपैकी आपल्या रोट्या झालेल्या आहेत तयार, छानपैकी बनवल्या जेवढे न्यायच्या आहेत तेवढ्याचा. आणि हे हा आणि हे बघा आपली मस्त भाजीसुद्धा झालेली आहे छान, है ना. तर चला आता मी पोरांना वाढते जेवायला. नाश्ता म्हणजे सकाळचा हे थोडासा त्यांचा नाश्ता आहे. हे बघा आपली भाजी ह्याची आहे बरं का, हे काय म्हणतात ह्याला, टिंडे. टिंड्याची भाजी आहे. टिंडे तुम्हाला माहितीच आहे मी कोणचे टिंडे म्हणते, <laughs> कारण तिकडं तर टिंडे एवढं नाही, तर त्याला असतील तरी पण काय म्हणतात हे मला माहीत नाही आहे. आपली काकडी कशी असते आणि काकडीसारखीच भाजी लागते बघा, तुम्हाला सांगते मी. आता त्यांचा थोडासा नाश्ता दिला ना म्हणजे लंच, त्यांचं लंच मग म्हणजे दुपारचं पण होतं आहे आणि संध्याकाळचं पण होतं आहे. गेला वाले बाई रोहन गेला वा, नाहीतर ह्या बघा ह्या का घे तूप पण दिलेलं आहे जवळ ले रिशू. ह्या का हाय दरवाजा खोल.
हाय. हाय.
चाललंय त्याचं पण जेवण लावायला लागला घी आता तो. आणि त्यांचा लंच त्यांचा लंच म्हणलं तर हे बघा इथंच आहे. आता हे दोघांचे डबे, ह्याच्यानंतर मग माझी कामं आल्यात मिस्त्री.
घालते जरा.
इसमें घालू ले बाबा.
हम्म.
हे
ढक्कन सही है. तरी
हे त्यांचं दुपारचं जेवण वाढ देते बरं का मी तिकडचं कंपनीतलं. खाली सांडा आहे पण आता काय करू, एकटं माणूस असलं ना बाय माणूस कामाचं तरी पण आहे ना खरंच. आणि गरम आहे तवर थंड होईल जवळ खात्याला ते जेवत्याल ना. बस रो रिशू रोहन
बस बस.
बस देख ले थोडासा बस ले ये ठंडा हो जाएगा.
बस. बहुत किती बार
हाँ
बहुत
<laughs> चला मला पण जेवायचं, पण आता मी नंतर आता हे पोरांचं झालंय दिलंय त्यांना, हे घेऊन जायचं बरं का.
खा ले कोशिश.
आणि ह्या शिळ्या रात्रीच्या आहेत, ह्या माझ्यासाठी आहेत.
हा, अन्न हे ब्रह्मांड असतं, त्याच्यामुळं मी काही जास्त बनवले नाहीत, कारण हे पहिलं सगळ्यात भारी तर हेच लागतं बघा सकाळ सकाळ. शिळं पाकं काय का असाना, मंदिरचं आपलं काय लक्ष नाही अजून. हा, तर शिळं पाकं काय का असाना, सगळ्यात भारी उत्तम जेवण तेच. हे बघा चाललंय त्यांचं जेवण. आणि चला तुम्हाला दाखवू का बाहेरचं जरा. हे बघा, काल तुम्ही बघितलं होतं ना, तर हे हे तर झालेलंच होतं म्हणा, तेव्हा ते नव्हतं झालं आणि ही भिंत नव्हती झाली. हे बघा वरपर्यंत
गंजा जितना दिया उतना ना खराब
सांडलं. दाखवते तुम्हाला मी का गं बसली, मी का सायलेंट झाली दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा काम ऋषीचं. हे बघा
गरम लागी कटोरी.
असे कामं करतात पोरं, काय सांगायचं. हां, त्याला ते म्हणला म्हणला नाही मम्मी भाजी कालवण कमी टाक म्हणून, तेव्हा त्यांनी स्वतः लागला कारभार करायला, कढईमध्ये भाजी कमी करायला लागला, ते खालीच पडली, मग पालती पडली. काय करायचं आता. <laughs> असे असे थोडे थोडे मी तुम्हाला सगळं दाखवत असते, सगळं सांगत असते बरं का. हां, घरातलं बारकं मोठं. तर चला जाऊ द्या, एवढं तेवढं तर होतच असतं पोरांकडनं. हे बघा, हे आहे ना इथपर्यंत गेलेलं आहे सगळं बांधकाम. आणि हे बघा हे रूम आहे बरं का आता, हे किचन रूम आहे आणि हा रूम आहे, म्हणजे आटे जवळचे दोन्ही, तिन्ही जवळ आहेत म्हणलं तर, कारण जुना रूम पण आहे ना आपला. हे बघा, आहे का, हे रूम पूर्ण तयार झालेला आहे. हां,
क्या था पूछो मम्मी,
हे बघा, काय
पूछना
पूच बाबा आता कशाने तरी राहून दे, माझं मला काम वाढवलंय तुम्ही, माझं माझं काम वाढलंय ते सुद्धा.
ना पूछ दूंगा, पूछ दूंगा मम्मी।
ना ना राहणे दे, तुझं कामाला जावं तुम्ही आपलं करा उरका. सविता हाय तो कर दे मेरे वीडियो में हाय. अच्छा हाँ हाँ, एक बार करती है हाय. <laughs> तर चला तुम्हाला हे बघा जे हे आहे ना, हे बघा इथपर्यंत पहिलं काल बाकी बघितलं होतं ना तुम्ही, तर ही खिडकी आहे ना, ही अर्धी होती एवढी, एवढंच झालं होतं काम. आता आज एवढं झालं हो का, हे वर हे एवढं झालं बघा, हे एवढं झालेलं आहे. हे बघा, तर हे बघा हे अशी खिडकी वगैरे लावलेली आहे आणि हे काम झाले. आता आज आहे ना, आता तुम्ही बघितलं ना हे एवढं झालेलं आहे सगळं आपलं. हं? तर आता आज आहे ना, उद्या तुमच्याला जे असेल ना पुढं ते येईल. आता हे अर्ध झालं का नाही एवढं, आता हे वरती जाईल अजून, ह्याच्या लेवल येणार आहे बघा. हाईट कितनी है रे अपनी उंची या हाइट कितनी है नीचे ते ऊपर तक?
ग्यारह साढ़े ग्यारह, ग्यारह बारह बारह।
हा बारा फूट, बारा फूट ना. तर हे आहे ना, हेतून खालून जे बांधकाम आहे ना वरपर्यंत बारा फूट आहे. हा, तर आता हे झालं असेल सात आठ फूट, तर हे पण आता आज पूर्ण होईल, हे आज पूर्ण होईल. हां, तर चला आज हे असं काम झालेलं आहे. हे बघा, हे रूम तर राहिलेलंच आहे बरं का पूर्ण. हां, आता हे काय आल्यात मजदूर आल्यात, हे आल्यात, मिस्त्री आलाय, तर आता ते कामं चालू करतील. हे बघा, हे लागलं टाकायला, हे काय चालू आहे कामं, हे का कामं चालू झालेली आहेत. अजून ते दोघं जण नाही आले बरं का बेलदार, ते बेलदार दोन आज जण आले ना म्हणजे मग कामं चालू होतील. काल
या फोन पे बात करती हैं आंटी की वीडियो में.
हे काल आहे ना, हे संपली होती बरं का, हे आणली आता आपण, हे संपलं होतं.
अच्छा कोई नहीं, खाली वीडियो बना.
हा, ये ये दिखाव ना. हा, हे तर तुम्हाला माहितीच आहे.
गिनती करते रहना.
अरे
गिनने ना आवे.
चला तुम्हाला लांबून दाखवते बाहेरून ना. हे बघा आपलं घर लागलं ना दिसायला. आले बरं का मजदूरी मिस्त्री सगळे आलेले आहेत. तर चला आजचा अपडेट तर तुम्हाला दाखवलेला आहे. आता ह्या का इट आणि इटमध्ये पाणी पाणी मारावं लागतं लय. आहे का, हे एक दोन हे कडं संपलं, आता ते राहिले सहा हजार इट आणली होती आपण. तर हे आपलं घर आहे बघा, हे लांबून दिसतंय ना हे घर आहे. आणि पूर्ण हे सगळं छापलं ना झाल्याच्या नंतर अजून दाखवेल तुम्हाला. कसं वाटतंय तुम्हाला? मला तर लय बरं वाटतंय, तुम्हाला सांगताना सुद्धा मला लय खुशी वाटते. हां, तर चला आता ह्या गोष्टीवरच थोडंसं ऋषीला खवळू आपण, आणि ऋषी ऋषीला खवळून चला त्याने ते कालवण सांडवलंय ना भाजी, चला आता मी कपड्याने साफ करते आता त्याला. आता काय तावा पोरांचं असंच असतं, लय कामं करतात हो पोरं. सकाळपासून आहे ना तिकडं जायचं यायचं म्हणलं ना, आणि परत संध्याकाळी सकाळचं मिस्त्रीला मजदूरला आणायचं, रोहनचं काम, परत पाणी मारायचं सकाळ सकाळ ऋषी रोहन.
उठैले फोन नहीं उठे उठैले।
हां, संध्याकाळी आल्याच्या नंतर अकरा वाजता झोपा नसतात पोरांना सुद्धा. तर चला आता त्याला मारते धमकी, जरा खवळू आपण. हे तुला बरं वाटतं बरं हे? हां हां, हे साफ करायचं म्हणजे कसं करायचं?
करूँगा साहब.
हे असं सांडायचं असतं का? हां, कशासाठी बनवते मी एवढं सकाळ सकाळ पहाटे चार वाजता उठून?
खिंड तो से कटोरी गरम थी.
तुला एवढं पण माहिती मम्मी आजारी आहे तरी सुद्धा मम्मी किती काम करते आणि आपण काय करतोय. तुला जर कमी पाहिजे होती सब्जी तर तू म्हणायची की मम्मी मला कमी दे. हा, हे किती नुकसान आहे बघ बरं, खराबी आहे का नाही? तोंड दाखव, तोंड तोंड बघा. <laughs> चला आता दाखवते, आता करते माझं काम आहे हो का <laughs> वाढलंय, पण पहिलं मी जेवण करते आणि तवर मी करते सगळी काम. आता चला अजून काय असेल ना पुढचं मी तुम्हाला दाखवेल थोडंसं अजून. हा नको नको नको, त्याने नाही, मी पाण्यात काढणार, हे हाताने काढणार भरून, कपडा नाही लावायचा. चला आता अकरा वाजले आणि अकरा वाजताच आता त्यांचं मजदूर नाही काय मिस्त्री बेलदार यांचं दोघं सगळ्यांचा चहा, कामगार लागले ना ते इथं आपल्या इथं. तर आता त्यांचं अकरा वाजता चहा द्यायचा, एक चार वाजता द्यायचा. तर चला आता देऊ. झालाय चहा मस्तपैकी आहे बघा. चहा प्यायल्यावर कसं असतं माहिती आहे का, थोडंसं त्यांना तरतरी येते अंगात काम करायला. हा अंगात काम करायला तरतरी येते, त्याच्यामुळे त्यांनी ना द्यायचं असतं, द्यावंच लागतं चहा. तर चला आता मस्त छान मस्त उकळल्या बघा, कडक हो का, अगदी मस्त झालेला आहे चहा. तर आता ह्यांना चहा देते बरं का मी पहिला. बघा आहे का. चला आता हे बघा मस्त चहा दिलेला आहे सगळ्यांचा. हा चला आता देऊन येऊ आपण चहा. हा तर चला का मी पण घेतलेला आहे एवढा चहा आहे ना छानपैकी. बघा लय नाही घेतला बरं का मी, थोडाच घेतलेला आहे, कारण आहे ना टेस्ट बघायसाठी. हा हा का आली आता सविता आलेली आहे. ह्या का सविता आली चहा घ्यायला. हा दिसत दिखती कोणी, अंधेरा हो रहा है ना ये, कोई बात नहीं, वो तो देख रखी तू.
अच्छा अच्छा।
<laughs> चला चला सविता मॅडम आलेल्या आहेत. अरे कुलदीप कुर्सी ले चलना भाई बाहर, मैं भी बैठ जाऊँ थोड़ी सी. दे यार रही कुर्सी. चल अब मेरे तो, हाँ मेरे तो नन्ना इधर दिए भाई, ले कुर्सी ना, कोई बात ना, क्या हो गया, बैठ जाओ तुम, बैठ जाओ आराम से.
खाट पे बैठ जाओ ना.
देख
ले ले भाई चाय.
क्या है रे चार इंची की साइड बांध
गाड़ी चादर रखी छोरा.
लिया था थोड़ा
हाँ, भंडारे में चलेंगे, रोटी खाया होंगे.
हम रोटी एक दो रोटी खा के आते हैं, कत्ती भूखे को ना भी।
कौन?
मैं एक दो रोटी
मैं ना खा
अरे मैं तो सवेरे पहले मैं भी खा ली हूँ.
खा ले तो
तू रोटी है धरी यार, ले रहा परांठे
ए सविता, आज भंडारे में चलेंगे.
भंडारे में से देखांगे,
हाँ।
ये तो तेरे दही खा लो क्या गिला
खानी हो तो खा लिया, अपने परांठे खाने होते एक दो दो काट लिया,
इधर ही है, तू खा ले।
थैला में धरी
थैले में काट लिया, एक मारे वाला काट लिया। अचार भी है, मिर्ची भी है, अखबार में लपेटी पाओगी, ये काट लिया, सारी खा ली एक दो दो।
नहीं लगा यहाँ हवा
नहीं लग रही,
रोड पे बैठूंगी वो।
देख ले, नहीं लगती हवा तो लग बहुत बढ़िया आ रही हो. हवा आई हो, आई हवा. <laughs> हवा लय गरम होते लय.
इतना टाइम बहुत रह गया है, ग्यारह बजे है, हो जाएंगे इतना जम।
हो जाए. हाय, राम राम जी, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील. तर चला, जो पण आहे आपला जसा पण आहे तसा तुम्हाला मी अपडेट दाखवतच असते, है ना? दाखवते ना. हा, तर आता चालू आहे काम. हम्म काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? बघा, माझं तर चांगलं मस्त घराचं काम चाललेलं आहे आपलं, होईल घराचं काम सुद्धा, आहे का नाही? चला, आणि उन्हातानाचं सगळ्यांनी काळजी घ्या बरं का. आता आम्हाला तर ह्या ह्या का ह्या असं झाड आहेत, ह्याच्यामुळे जरा बरं आहे. हा, लागत नाही काही जास्त एवढं म्हणजे गरमीचं. आणि नाहीतरी ना शेहेचाळीस सत्तेचाळीस अशी डिग्री चालली तापमान गरमीचं. हा, तर हे काय उन्हामुळं असं बाहेर आतमध्ये काम करायचं असलं ना तर थोडं इकडे तिकडे फिरावं लागतंय, बघावं लागतंय. सगळं माझ्यावर आहे. पोरं कामाला गेली, हा, त्यांचं सकाळ उठून पहाटे डबा बनवायचा, मग त्यांच्या मागं पण लय काम आहेत, लय काम आहेत पोरांच्या मागं सुद्धा आणि माझ्या मागं सुद्धा, पण होईल. हा, मेहनत सगळ्यांनी मिळून केली ना की होत असतंय सगळं, आहे का नाही? तर चला जाऊ द्या, अशी तर काय काय कामं चालूच राहणार आणि जे पण काय असेल मी तुम्हाला दाखवत राहणार. हा, तर चला, आतापर्यंतचं बारा वाजेपर्यंतचा अपडेट तुम्हाला दाखवलेला आहे. हा, परत बघू आता कवा होतंय. हा, उद्या आहेच की परत. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि सगळ्यांनी खुश राहा. हा, चला. हा, आणि आहे ना ही दाखवते तुम्हाला कपडे धुतलेले.
हा ले ये राया, हा हाय कर दे. हा कामाला आलेत पोरं, हे काय काम करतात, इट धुणार आता तेव्हा चालू आहे त्याचं सुद्धा काम. तर चला तुम्हाला आता थोडंसं बाहेरचं दाखवते मी. हा तेव्हा तिकडं आपण कपडे धुतलेत बघा, दिसतात का कपडे सुकायला टाकलेत कुठं? अं, हे बघा इकडे टाकले कपडे, काम धुणं भांडी हे ते सगळं असतं का तिकडे टाकून आले कपडे धुवाय धुतलेले सुकायला. म्हणलं मग सुकत राहतील निवांत, काय नाही टेन्शन. हे तर काय माहितीये का, इटाचं ते हे पडतं बुरुद्दा, त्याच्यामुळं इटाचा बुरुद्दा पडतो ना, त्यांनी कपडे खराब होतात. मग आपलं तिकडं सुकलं का नाही, मग आपलं तिकडूनच आणायचं. चालू आहेत काम. तर चला आता तुम्हाला दाखवल जसं पण काय असेल ना ते सगळं अपडेट दाखवल मी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि कशी कामं चाललंय मस्त जोरात बघा, हे का.